पण आता या सगळ्या प्रवासामध्ये मध- मध्ये तु- तुम्हाला मुलगा झाला, तर त्याला किती वेळ देता येतो? म्हणजे त्याला पुरेसा बाबा मिळतो का? हे फार महत्वाचं आहे.
बरोबर आहे. आता हे माझंच काही प्रत्येकाचंच हे आहे. संदीप आणि नवनी याचं आम्ही नवदीप असं केलं. म्हणजे नवदीप कला मंदिर हे प्रॉपर्टी हाऊसचं नाव दिलं आणि जेव्हा मला अं, पुत्र प्राप्त झाला तेव्हा आम्ही त्याचं नाव नवदीप ठेवलं. नवदीप झाला त्या दिवशी एकच दिवस मी त्याच्यावर थांबलो होतो. म्हणजे अशी गोष्ट होते किंवा लहान मुलाचं पण तो म्हणजे आत्ता लगेच सहा वर्षात झाला की काय, मग त्याचं बालपण लगेच निघून गेलं काय, म्हणजे मी मिस केलं की काय, म्हणजे कुणीही माणूस तो करतो.
अगदीच, अगदीच, अगदीच खरं. हां, ती मुलं कधी मोठी झाली आहेत कळत नाही. बरोबर.
पण मी थोडंसं विचार करतो की बाबा छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा लहान जन्माला आले, जिजाऊंनी त्यांना सगळं सांभाळलं किंवा मोठं केलं, तेव्हा शहाजीराजे भोसले स्वारीवरच असायचे. किंवा अशी बरीच लोक, म्हणजे अशी उदाहरणं थेट की सावित्रीबाई फुले, महात्मा फुले या दोघांच्या नवरा बायकोनी एवढं काम केलेलं आहे. म्हणजे दोघं पती पत्नी असून पण त्यांनी समाजासाठी आयुष्य घालवले.
अगदीच, अगदीच, अगदीच.
मग आपण कमीत कमी आपलं काम तरी प्रामाणिक का करू नये?
नक्कीच.